श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा सदुसष्टावा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायण वाचत वाचत शेवटच्या खंडात पोहोचलेलो आहोत. तरी कृपया हे रामायण वाचन जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करा. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की वेळेत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता आपण सदुसष्टावा सर्ग वाचूया. महाराज श्रीरामांनी त्या ब्राह्मणाचे अशा प्रकारे दुःख आणि शोकाने भरलेले ते सारे करुणाक्रंदन ऐकले, त्यामुळे ते दुःख संतप्त झाले. त्यांनी आपल्या मंत्र्यांना बोलाविले, तसेच वसिष्ठांना आणि वामदेवांना बोलावले. त्यानंतर त्यांनी महाजनांसह आपल्या भाव भवा भावांनाही बोलावून घेतले. त्यावेळी वसिष्ठांसह आठ ब्राह्मणांनी राजसभेत प्रवेश केला आणि त्या देवतुल्य नरेशाला ते म्हणाले, महाराज, तुमचा विजय असो. मार्कंडेय, मौद्गल्य, वामदेव, क काश्यप, कात्यायन, जाबाली, गौतम तसेच नारद असे ते आठ जण महर्षी होते. त्या सर्व श्रेष्ठ ब्राह्मणांना उत्तम आसनावर बसविले गेले. तेथे आलेल्या त्या महर्षींना श्री रघुनाथांनी हात जोडून प्रणाम केला आणि मग ते स्वतः देखील आपल्या आसनावर बसले. मग मंत्री आणि महाजनांसह यथायोग्य शिष्टाचार त्यांनी पार पाडले. प्रखर तेज असलेले ते सर्व लोक जेव्हा योग्य जागी स्थानापन्न झाले तेव्हा श्री रघुनाथांनी त्यांना सर्व काही सांगितले आणि ते म्हणाले, हा ब्राह्मण राजद्वारी धरणं धरून बसलेला आहे. ब्राह्मणाच्या दुःखामुळे कष्टी झालेल्या त्या राजाचे हे वचन ऐकून अन्य ऋषींसमोरच स्वतः नारद शुभवचन बोलले. ते म्हणाले, राजा, ज्या कारणानं या बालकाचा अकाल मृत्यू झाला आहे ते सांगतो, ते नीटपणानं ऐक. रघुनंदन नरेशा, माझं म्हणणं ऐकून मग जे उचित कर्तव्य असेल त्याचं पालन करा. राजा, पूर्वी सत्ययुगात केवळ ब्राह्मणच तप करीत असत. महाराज, त्यावेळी ब्राह्मणेतर मनुष्य कुठल्याही प्रकारे तपाला प्रवृत्त होत नसे. ते युग तपस्येच्या तेजानं प्रकाशमान झालं होतं. त्यात ब्राह्मणांचंच प्राधान्य होतं. त्या काळी अज्ञानाचं वातावरण नव्हतं. म्हणूनच त्या युगातील सारी माणसं अकाल मृत्यूहरित आणि त्रिकालदर्शी होती. सत्ययुगानंतर त्रेतायुग आलं. यात सुदृढ शरीराच्या क्षत्रियांना प्राधान्य आलं.
आणि ते क्षत्रिय देखील त्याच प्रकारची तपस्या करू लागले. परंतु त्रेतायुगातील महापुरुषांपेक्षा सत्ययुगातले लोक तप आणि पराक्रमाचा विचार करता वरचढ होते. अशा प्रकारे या दोन युगांपैकी सत्ययुगात जरी ब्राह्मण उत्कृष्ट आणि क्षत्रिय अपकृष्ट असले तरी त्रेतायुगात ते सारख्याच शक्तीचे झाले. तेव्हा मनु आदी सर्व धर्मप्रवर्तकांनी ब्राह्मण आणि क्षत्रियात एकापेक्षा दुसऱ्यात काहीही विशेष आणि न्यून नाही असं पाहून सर्व लोकसंमत अशा चातुर्वर्ण्य व्यवस्थेची स्थापना केली. हे त्रेतायुग वर्णाश्रम धर्मान धर्म मानणारं आहे. ते धर्माच्या प्रकाशानं प्रकाशित होणारं आहे. ते धर्मात बाधा आणणाऱ्या पापापासून अजूनही मुक्त आहे. मात्र आता या युगात ध अधर्मानं भूतलावर आपला एक पाय ठेविला आहे. आता अधर्मयुक्त झाल्यामुळं इथल्या लोकांचं तेज हळूहळू कमी होत जाईल. सत्ययुगात उपजीविकेचं साधन असलेलं कृषिकर्मासारखं रजोगुणमूलक कर्म अनृत म्हणून ओळखलं जात असे आणि ते मलाप्रमाणे त्याज्य समजलं जात असे. ते अनृतच अधर्माचा एक पाय घेऊन त्रेतायुगात या भूतलावर स्थिर झालं आहे. अशा प्रकारे हा अनृत उर्फ असत्यरूपी एक पाय भूतलावर ठेवून अधर्मानं त्रेतायुगात सत्ययुगाच्या तुलनेनं आयुष्य सीमित करून टाकलं आहे. म्हणून पृथ्वीवर अधर्माचा हा अनृतरूपी पाय पडल्यामुळं सत्यधर्मपरायण पुरुष त्या अनृताच्या दुष्परिणामापासून बचाव करण्यासाठी शुभकर्माचं आचरण करतात. तथापि त्रेतायुगातले जे ब्राह्मण आणि क्षत्रिय आहेत तेच सारे तपस्या करतात. अन्य वर्णाचे लोक सेवा कार्य करतात. त्या चार वर्णापैकी वैश्य आणि शूद्र यांना सेवेचा उत्कृष्ट धर्म स्वधर्माच्या स्वरूपात प्राप्त झाला. वैश्य व्यापाराद्वारे ब्राह्मण क्षत्रियांची सेवा करू लागले, तर शूद्र सर्व वर्णाच्या लोकांची विशेष रूपानं पूजा आणि शुश्रूषायुक्त सेवा करू लागले. नृपश्रेष्ठा, जेव्हा त्रेतायुगाचा शेवट जवळ येतो तेव्हा वैश्य आणि शूद्रांना अधर्माच्या एका पादरूपी अनृताची प्राप्ती होऊ लागते आणि मग त्यामुळं संसर्गजन्य दोषानं पूर्ववर्णी ब्राह्मण आणि अत्रिय या दोघांचाही ऱ्हास होऊ लागतो. त्यानंतर अधर्म आपला दुसरा पाय पृथ्वीवर ठेवण्याचा प्रयत्न करतो. दुसरा पाय ठेवल्यामुळंच त्या युगाला द्वापार हे नाव प्राप्त झालं आहे. पुरुषोत्तमा, त्या द्वापार नामक युगात अधर्म आणि अनृत दोघांचीही वाढ होऊ लागते. द्वापार युग अधर्माच्या दोन्ही पायांना आश्रय देणारं आहे. या द्वापार युगात तपस्या रूप कर्म वैश्यांना देखील प्राप्त होतं. अशा प्रकारे तीन युगात क्रमशः तीन वर्णांना समस्येचा अधिकार प्राप्त झाला आहे. तीन युगात तीन वर्णांचाच आश्रम घेऊन आश्रय घेऊन तपस्यारूपी धर्म प्रतिष्ठित झाला आहे. परंतु नरश्रेष्ठा, शूद्राला या तीनही युगात तपरूपी धर्माचा अधिकार प्राप्त झालेला नाही. नृपश्रेष्ठा, एक काळ असा येईल की जेव्हा हीन वर्णाचा मनुष्य देखील मोठी भयंकर तपश्चर्या करील, ते कलियुग असेल. त्या युगात भविष्यात उत्पन्न घेणाऱ्या क्षुद्रयोनीत जन्माला आलेल्या माणसांच्या समुदायात तपश्चर्या करण्याची प्रवृत्ती असेल. राजन, द्वापार युगात देखील शूद्रानं तपाला प्रवृत्त होणं महान अधर्म मानला आहे. मग या त्रेतायुगाची तर गोष्टच सोडा. महाराज, निश्चितपणानं आपल्या राज्याच्या एखाद्या सीमेवर एखादा दुर्बुद्धी शूद्र तपस्या करीत असला पाहिजे. त्याच्या या अधर्माचरणामुळंच या बालकाचा मृत्यू झाला आहे. जो कोणी दुर्बुद्धी मानव ज्या कोण्या राजाच्या राज्यात अधर्म किंवा करता कामा नये असं काम करतो, त्याचं ते काम त्या राज्याच्या दारिद्र्याचं कारण ठरतं. ऐश्वर्य निघून जातं आणि तो राजा लवकरच नरकात पडतो, यात शंका नाही. अशा प्रकारे जो राजा धर्मपूर्वक प्रजेचं पालन करतो तोच प्रजेच्या वेदाध्ययन, तप आणि शुभकर्माचं पुण्य यांचा सहावा भाग प्राप्त करून घेतो. पुरुषसिंहा, जो प्रजेच्या शुभकर्माच्या सहाव्या भागाचा उपभोग घेणारा आहे तो प्रजेचं रक्षण कसं बरं करणार नाही? तेव्हा तुम्ही तुमच्या राज्यात शोध घ्यावा आणि जिथं कुठं दुष्कर्म दिसेल तिथं ते थांबविण्याचा प्रयत्न करा. नरश्रेष्ठा, असं करण्यानं धर्माची वृद्धी होईल आणि माणसाचं आयुष्य वाढेल. याचबरोबरच या बालकाला देखील पुन्हा जीवनाची प्राप्ती होईल. इथे सदुसष्टावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण अडुसष्टावा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.